एकीकडे Nashik चा महायुतीचा उमेदवार ठरत नसताना दुसरीकडे शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. महाराजांच्या वतीनं Nashik शहरामधील आडगावपासून बाईक रॅलीला सुरुवात झाली असून जवळपास एक हजाराहून जास्त बाईक घेऊन भक्त सहभागी झालेले आहेत. प्रचार करण्यासोबतच मतदानाचा हक्क बजावा असं आवाहन देखील मतदारांना केलं जात आहे. तर महाराजांच्या प्रचारासाठी कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे ते आपण यावेळी पाहतोय. एकीकडे Nashik चा महायुतीचा उमेदवार ठरत नाही आहे तर दुसरीकडे शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. प्रांजल कुलकर्णी आपले प्रतिनिधी या संदर्भात अधिक माहिती देत आहेत. खरं तर प्रांजल, Nashik ची जागा कुणाकडे याचा तिढा सुटला जात नसताना दुसरीकडे मात्र शांतिगिरी महाराजांच्या प्रचाराचा जोरदार धडाका या दृश्यांच्या माध्यमातून अवघा महाराष्ट्र पाहतोय. प्रांजल.
विशाल, आपण जर बघितलं तर Nashik च्या महायुतीच्या जागेचा तिढा जो आहे तो कायम आहे. छगन भुजबळांनी देखील दोनच दिवसापूर्वी आपण माघार घेत असल्याचं म्हटलेलं आहे. त्यामुळे आता हेमंत गोडसे की इतर कोणत्या नावाची घोषणा होते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि दुसरीकडे आपण जर बघितलं तर ठाकरे गटाचा देखील उमेदवार आहेत राजा वाजे यांचा देखील प्रचार हा जोरदार सुरू आहे. तर स्वामी Shantigiri Maharaj यांच्या देखील प्रचाराचा जोरदार धडाका सुरू आहे. गावोगावी त्यांचे प्रचार हे सुरू आहेत. आणि आता आपण हे दृश्य बघत आहोत, Nashik शहरातून आज बाबाजी भक्त परिवाराकडून बाईक रॅली ही काढण्यात आलेली आहे. जवळपास एक हजाराहून अधिक भक्त जे आहेत ते यामध्ये सहभागी झालेले आहेत.
हम्म
आणि आपण जर बघितलं तर बाबाजी हे महायुतीकडून इच्छुक आहेत, भाजपकडून आपल्याला तिकीट मिळावं अशी देखील त्यांची इच्छा आहे. आणि आता एबीपी माझाशी बोलताना देखील त्यांनी म्हटलेलं आहे, जर महायुतीने मला तिकीट दिलं, माझा जर विचार केला तर शंभर टक्के माझा विजय होणार असं महाराज यांनी म्हटलेलं आहे.
हम्म
त्यामुळे एकंदरीतच आता आपण बघत आहोत की Nashik च्या जागेवरती आता नक्की उमेदवारी कोणाला मिळते की पुन्हा एकदा Shantigiri Maharaj यांचा विचार केला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपल्याला माहिती आहे शांतिगिरी महाराजांचा मोठा मतदार आहे, आणि फक्त Nashik मध्येच नाही तर जवळपास सहा ते सात जिल्ह्यांमध्ये देखील बाबाजींचा मोठा भक्त परिवार आहे.
हम्म नक्कीच प्रांजल,
त्यामुळे एकंदरीतच आता बाबाजींच्या पुढच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.